Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
हीट अँड रन काळा कायदा रद्द करण्यात यावा, वंचित बहुजन आघाडीची मागणी. ड्रायव्हरकडून जर अपघात झाला तर 10 वर्ष तुरुंगवास, 7 लाख रुपये दंडाची शिक्षा. कायदा लोकसभेत मांडून, पास राज्यसभेत मांडून, भारत राष्ट्रपती यांच्याकडे पाठवून कायदा करून जो देशातील मोलमजूर पिढ्यानपिढ्या दारिद्र्य आपले कुटुंब जगविण्यासाठी घरदार सोडून ड्रायव्हिंग करतो. ड्रायव्हर हा त्याच्या कुटुंबातील सर्व जबाबदारी पार पाडावी म्हणून रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून ड्रायव्हिंग करतो. शासनाने दिलेल्या नियमाचे पालन करून मजुरी करून त्याला तुमच्या एवढ्या पगारसुद्धा नाही. जेमतेम 15,000 ते 20,000 रुपये महिना मिळतो. ड्रायव्हर हा जाणून बुजून कधीच अपघात करत नाही. अपघात झाला तर तो जणू समुदाय उपस्थित लोक मारहाण करून रागात काहीही करू शकतात म्हणून तो सुरक्षित ठिकाणी थांबतो. आपण कधी सामान्य जीवन जगलात का? जर जगला असाल तर एवढा क्रूरपणे हिट अँड रनसारखा कायदा केला नसता. तुम्ही हुकुमशाही पद्धतीने काम करताना दिसतात. ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत त्याकडे कटाक्षाने लक्ष देणे गरजेचे आहे. त्याकडे दुर्लक्ष करून देशातील गोरगरीब, पीडित, शोषितांच्या मुळावर घाव घालून तुम्ही काय सिद्ध करू इच्छित आहात? तरी मी आपणास सांगू इच्छितो की आपण केलेले हिट अँड रन कायदा रद्द करावा. देशाच्या प्रगतीसाठी नवीन काहीतरी करावे. देशातील लोकशाही मार्गाने आपणास त्यांच्या हित जोपासण्यासाठी आपल्याला निवडून दिलेले आहे, त्यांच्यावर अन्याय करण्यासाठी नाही. हा कायदा जेवढा इतर गुन्ह्या करण्याइतका डेंजर नाही तेवढा हिट अँड रन कायदा आहे. यामुळे भविष्यात ड्रायव्हर होण्यासाठी कोणीही तयार होणार नाहीत. देशावर उपासमारीची वेळ येईल. आपण हा कायदा रद्द करावा, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने चक्काजाम आंदोलन केले जाईल, असा इशारा यावेळी निवेदनात देण्यात आला. सदर निवेदन करमाळ्याचे नायब तहसीलदार जाधव यांनी स्वीकारले. यावेळी शहर युवा अध्यक्ष गणेश कांबळे, संघटक महावीर पौळ, उपाध्यक्ष गणेश आहेर, उपाध्यक्ष साधू चौतमहाल, राहुल कांबळे, कालिदास पवार, निलेश कांबळे, अभिमान कांबळे, बाळासाहेब कांबळे, शिवा पवार, प्रवीण ओहोळ यांच्यासह पक्षाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.